सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्याचे कर्तव्यदक्ष पोलीस उपअधीक्षक बाळासाहेब भालचिम यांना राष्ट्रपती पदक मिळालं आहे. उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांचा हा सन्मान करण्यात आलाय. वाई तालुक्याचे पोलीस उपअधीक्षक बाळासाहेब भालचिम यांना प्रदीर्घ सेवेमध्ये केलेल्या गुणवत्तापूर्ण उत्कृष्ट कामगिरीबद्दल राष्ट्रपती पदक जाहीर झालंय. बाळासाहेब भालचिम हे मागील सव्वा दोन वर्षापासून वाई येथील पोलीस उपअधीक्षक म्हणून काम पाहत आहेत. त्यांनी यापूर्वी नागपूर शहर, नांदेड, सोलापूर, मुंबई, कोल्हापूर शहर व सातारा जिल्ह्यातही आपल्या प्रदीर्घ सेवेमध्ये गुणवत्तापूर्ण उत्कृष्ट कामकाज केलं आहे. त्यांनी तपास केलेले गुन्हे आणि दाखल केलेले दोषारोप पत्र न्यायालयात सिद्ध होऊन अनेक गुन्हेगारांना शिक्षा झालेली आहे. त्यांच्या कामाची पद्धत नेहमी वेगळी राहिली असून आपल्या सहकार्यांना मार्गदर्शन करून बरोबर घेऊन जाण्याची त्यांची कामाची शैली आहे. तपास कामातही त्यांचा चांगलाच हातखंडा होता. त्यांच्या विविध जिल्ह्यातील केलेल्या उत्कृष्ट कामगिरीमुळे यापूर्वीही त्यांना केंद्रीय गृह मंत्रालयाचे पोलीस पदक आणि पोलीस महासंचालकांचं पदक आणि आता राष्ट्रपती पदक मिळालं आहे.